तर आता इथं बघा, हा मध्ये म्हणजे इथं काच बटन पट्टी करायची पुढच्या साईडला, तर इथं निशाण करून ठेवायचे गळ्याच्या मध्ये आणि इकडं खालच्या भागाला थोडं कट करून ठेवायचं, किंवा नाही जमलं तुम्हाला तर याच्यावरती अशी शिलाई मारून ठेवायची. जे मध्ये आहे तिथं लाईन आखायची आणि शिलाई मारून घ्यायची, म्हणजे नंतर इथून कट करून आपल्याला पुढच्या भागाला हुक किंवा लूप पट्टी लावता येते. आता आपल्याला याच्यावरती टाकायचं नेट, म्हणजे हा नेटचा भाग आहे आणि ही फ्रंट साईड आहे बघा. तर हा गळा आहे तो आपल्याला हा गळा आला पाहिजे पुढच्या साईडला. आणि आता याला मी प्रिन्स कट वगैरे काही कटिंग केलं नाही, हा नेट तो मी असाच अख्खा लावणार आहे. आणि अशा प्रकारे जर ब्लाऊज तुम्ही कटिंग केला, स्टिचिंग केला तर खूप छान बसतो. म्हणजे हा वरचा भाग आहे तो तुम्हाला प्लेन दिसेल आणि आतमध्ये अस्तर आहे ते तुम्हाला नेटचं दिसेल. आता हे पण कसं करायचं ते पण सांगते. तर आता अगोदर काय करायचं आपल्याला, हा कपडा आहे तो असं खाली ठेवून घ्यायचा आहे, जो ब्लाऊजचा मेन कपडा आहे तो, आणि त्याच्यावरती अशा प्रकारे उलट अस्तर करून ठेवायचं असं. म्हणजे सरळ जर तुम्ही अस्तर ठेवलं तर त्याच्यावरती उलटा ब्लाऊज पीस टाकायचा आहे, ब्लाऊजचा कपडा, आणि असं ठेवून घ्यायचा. आता गळा तुमचा किती येतो कसा येतो ते याच्यावरून दिसते, कारण ट्रान्सफर कपडा आहे. तर हे बघा, आधी बघायचंय उंची वगैरे बसती का काय, त्याच्यामुळे अगोदर कट करून घ्यायचा नाही ब्लाऊज. आणि हे बघा आता इथं तुम्हाला कपडा सरकतोय तर इथं टाचण्या लावून घ्यायच्या. आता अशा टाचण्या वापरायच्या. हे पहा मैत्रिणींनो, गळा असा सेट करून घ्यायचा आहे. म्हणजे आता अस्तर आणि ब्लाऊज पीस एकाला एक व्यवस्थित टाचण्या लावून जॉईंट करून घेतलंय. हे बघा, गळ्याचा आकार इथे आहे आणि अस्तरचा आकार इथे आहे. तर आता आपल्याला काय करायचं, गळ्याच्या बाजूला हे जे डायमंड आहेत त्याच्या अलीकडं शिलाई मारायचे, पाव इंच अलीकडं, म्हणजे एकदम गळ्याला चिटकून मारायचे नाही, नाहीतर डायमंड फुटून जाते. तर आता हे असं टाचण्या लावून घेतल्या, आता आपल्याला याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. आता आपण काय करू, शिलाई मारून घेऊ. आता शिलाई मारताना बघा, हा कपडा जर आपल्याला मशीन मध्ये घालायला अवघड वाटतंय तर हे बघा ह्या नेटला मधून कट करून घ्यायचं असं. म्हणजे ही एकदम सोपी आयडिया आहे आणि तुम्हाला त्रास पण होणार नाही स्टिच करताना. आता इथं काय करायचं, आपल्याला पाच नंबरची शिलाई मारून घ्यायची आणि ह्या टाचण्या काढून घ्यायच्या. तर मैत्रिणींनो आता पाच नंबरची शिलाई मारून घेतली गळ्यावरती. आता आणखी एक शिलाई मारायची, म्हणजे जिथं आपल्याला कमी जास्त झालेलं आहे ते आपल्याला लेवल करून घ्यायचं. आणि आता बघा इथं मी पाच नंबरची शिलाई मारली, आता पक्की शिलाई मारून घ्यायची. तर आता घेतली पक्की शिलाई मारून. आता आपल्याला काय करायचंय, अस्तर आहे ते कटिंग करून घ्यायचंय. म्हणजे हा जो नेट आहे एक्स्ट्रा एक्स्ट्रा कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे.
आता आपल्याला छोटे छोटे कट मारायचेच, म्हणजे त्याने काय होतं की पलटी मारायला एकदम सोपं जातं आणि छान बसतो गळा. आता आपण अस्तरवरती दाब शिलाई मारून घेतली आणि आता फिनिशिंग बघा. आता इथं जर सुई जात असली म्हणजे हे जे डायमंड आहे ते एकदम कठीण येत असले तर शिलाई मारायची नाही, कारण डायमंड फुटून जातात. आणि जर तुम्हाला इथं कपडा शिल्लक असेल तर तुम्ही इथं एक दाब शिलाई मारू शकता. आता इथं मी दाब शिलाई मारणार नाही कारण इथं कपडा शिल्लक नाही. तर हे बघा, या बाजूला आपण जी शिलाई मारलेली आहे त्या शिलाईवरच इथे एक शिलाई मारून घेतली तरी पण होतं. म्हणजे तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्ही करा. याच्यावर तुम्हाला दाब शिलाई मारायची असली तुम्ही दाब शिलाई मारा, जागा असली तर, नसली तर तुम्ही इथं शिलाई मारा, म्हणजे तुम्हाला इथं काच बटन पट्टी करता येते पुढच्या साईडला. आणि तुम्हाला जर मागच्या साईडला हुक करायची असेल तर पुढे काच बटन पट्टी करायची गरज नाही, पाठीमागच्या साईडला बॅक साईडला काच बटन पट्टी करायची. तर कस्टमरच्या आवडीनुसार. तर आता इथं मी शिलाई मारून घेते. तिथं असं हाताने मशीन सरकवायची, म्हणजे हाताने सरकवायचंय, मशीन चालवायची नाही जोरात. आणि हे बघा, तर हा पुढचा भाग रेडी झालाय. आता आपल्याला ज्या आतल्या शिलाई आहेत त्याच्यावर शिलाई मारून घ्यायच्यात आणि भाग कट करून घ्यायचा. जर तुम्हाला पुढे काच बटन पट्टी करायची असली तर शिलाई मारून घ्यायची आणि नंतर इथून पूर्ण ब्लाऊज स्टिच झाल्याच्या नंतर कट करून नंतर आपल्याला काच बटन पट्टी लावता येते. म्हणजे खूप सोपी पद्धत आहे. आता मी इथं टाचण्या लावून घेतल्या आता, म्हणजे जो आतला भाग आहे आणि हा वरचा भाग आहे तो सरकायला नको. तर हा जो वरचा कपडा आहे याला मी कटिंग केलेला नाही, याला पूर्ण नेट आहे तसाच ठेवलाय. सगळ्या साईडने शिलाई मारल्यानंतर कसा दिसतोय ते पण सांगते. तर मैत्रिणींनो, सर्व साईडने मी शिलाई मारून घेतल्यात. हे बघा, आधी टाचण्या लावून घेतल्या होत्या आणि आता सगळीकडनं पाच नंबरची शिलाई मारून घेतली. आता आपण टाचण्या काढून घ्यायच्या. आता हे पहा, म्हणजे तुम्हाला जर असं खूप टेन्शन येत असेल की असं ब्लाऊज कसं स्टिच करायचं किंवा तुम्ही नवीन शिकताय आणि तुम्हाला जर असा प्रॉब्लेम येत असेल तर मी जसं आता दाखवलं ही पद्धत खूप सोपी आहे आणि तुम्हाला शंभर टक्के कप टाकता येतील ब्लाऊजला किंवा अशा पद्धतीने तुम्हाला ब्लाऊज स्टिचिंग करता येईल. याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही, एकदम छान ब्लाऊज बसतो. तर आता हे बघा, आता आपला एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घ्यायचा. तर आपले व्हिडिओ आहेत ते नेहमी शिकण्यासारखेच असते तर, आणि माझा खूप प्रयत्न असतो की तुम्हाला असं काहीतरी नवीन शिकायला मिळालं पाहिजे किंवा ज्या नवीन मैत्रिणी शिकताय तर त्यांना काही अडचण आली नाही पाहिजे, काही प्रॉब्लेम आला नाही पाहिजे आणि एकदम घरच्या घरी शिकता आलं पाहिजे. याच्यासाठी मी ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. तर माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटते? एकदम साधी सोपी पद्धत आहे, कोणालाही जे नवीन शिकताय मैत्रिणी त्यांना पण येईल एवढी साधी सोपी पद्धत आहे. तर त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला. त्या व्हिडिओ लास्टपर्यंत बघत जा, व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे बेल आयकॉनचं बटन आहे बाजूला ते दाबा, म्हणजे इथून पुढे मी जे व्हिडिओ अपलोड करेन ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि ज्या व्हिडिओची तुम्हाला गरज आहे, बऱ्याच ताईंच्या खूप कमेंट येतात की ताई बत्तीस साईजची दाखवा, कटिंग दाखवा, स्टिचिंग दाखवा. तर अगोदरचे व्हिडिओ जाऊन बघा, तुम्ही भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्या तुम्ही नवीन असताना चॅनलवरती तुम्ही नवीन शिकत असताना तुम्हाला अगोदरचे व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर ते व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.